वेळ भरला वेळ नाही.
हा
वेळ भरला तर वेळ.
हा हा, मस्त ललिता गेली आमची अक्कलकोट गोरोबा काका करायला.
हम्म.
होय ललिता?
अरे माय फिरून म्हणलं होतं राहावं. नाही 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 नाही, इकडे जावं म्हणलं होतं खाली आज एकादशीच.
मला नको ना.
वाय मला लय जळजळ व्हायला तुम्हाला.
प्लेट घ्या. चला, आम्हाला शिमला मिरची फ्राय करायची.
हा.
आता ह्याला चिरले, प्लेट घ्या.
मसाला घालायचा.
मस्त चिरून घेते अशी.
पाणी.
आता ह्याला धुवून घेऊ.
धुवून घ्यायचं. काय काय बनवायचं?
करू काहीतरी आता. खोबरं, शेंगदाण्याचं कूट, मसाला टाकून मस्त करायचे तेलातले. आपल्याला मेसला वेळ भेटत नाही असलं काही करून खायला.
हा.
करावा.
करा करा.
शेंगदाण्याचं कूट टाक,
लायटर द्या.
मिरची,
लायटर.
मसाला, थोडी हळद, मीठ, हे अद्रक लसणाची पेस्ट टाकूया मध्ये. अद्रक लसणाची पेस्ट, खोबरं आणि कोथिंबीर एकत्र करूया.
इकडे बघते म्हातारी असं. कोण कोण उगं.
काय काय मिक्स केलं?
केलं सगळंच मिक्स.
बोलत मग त्याच्यात निघत आहे ना ते.
ते काय मग मिक्स केलं ना, ते मसाला एकत्र करून आता हे मिक्स भरायचं.
ओके, टाका कोणी.
काय तेल वाटायचं. ते बंद करा. शिमला मिरचीचं बंद करा आता, भाजी शिजली असेल. राहू दे, राहू दे. आता हे पेस्ट आपल्याला यामध्ये सोडूया आता शिमला मिरची.
थांब.
झाकून टाकू.
काढ ना एक मिनिट. हम्म.
लहानपणचं.
खा चला.
झाली का शिमला?
नाही पहिले आता
बारीक गॅस करा की.
थोडं तळू द्या ना फ्राय, कडक कडकच छान लागत आहे.
हा.
ते करते.
हां.
आम्हाला काय तर मी तर असंच इथंच करून खाते.
आणि मग मेंढ्या घ्यायच्या की कोण आहेस तू?
आमची मेंढी मेन लक्ष्मी आहे.
हा.
पण आता कसं, आता मालक तर गेले देव देव करीत.
हा.
तर मग आता मेस करून खाते, लेकराला सांभाळते मी.
हो ग मा, काय
एवढी समर्थ आहे. देव देव करून आले मी.
काल सुट्टी घ्यायची होती.
हा. अक्कलकोट हे करून.
सुट्टी घ्यायची होती.
आणि सुट्टी घ्यायची होती माय, काकून जाऊच दिलं नाही. काय करावं? किती वेळेस फोन केले, 2-3 वेळेस. जाऊ द्या कर माय, तुला काय करता, मी यावं लागलं माहीत असं. जायले होते सासूबाई, सासरे सगळे चालते. त्या म्हणल्या असत्या ना, तुझी माय बहीण असती तर बोलली असती.
म्हणून जाऊ दे.
काकूला आल्या आल्या म्हणलं.
आता पोरं गेले ना 20 तारखेला की मग 2 दिवस सुट्टी आहे.
2 दिवस.
आराम.
येळा मुशाला चालाय.
येळा म्हणजे नाही सुट्टी बाई.
हम्म.
येळा मुलशाला ठेवायची का सुट्टी?
एक दिवस जाऊन येऊ द्या की माय.
येळा मुशाला.
गुड्डे काकूच्या जाऊ शेतात, तुमच्या शेतात जाऊत म्हणलं.
मग मी तेच म्हणलं की मग आईला जाऊ म्हणलं येळा मशाला आपण. आता आईचं वेगळंच चलत या.
काकू, आदल्या दिवशी गोड काय तर द्या.
हा.
आणि दुसऱ्या दिवशी सुट्टी ठेवा.
हा, येळा मशाला सगळे जातात पोरं बी.
लग्नाचा
हा, पोरं तर नसणार कोणी.
हम्म.
आणि ते खालचं गिरायक.
ते नगरपालिकेचं ते आहे वाटतं.
दुसरी आहे म्हणून सांगितले काय 12 महिने आहे का?
चटणी घ्यायची का? चटणी कांदे.
मी मग सांग, मिरची फ्राय कशी झाली?
गंगून वासायला चांगलीच झाली असती.
भारीच झाली. मस्त चविष्ट, भारीच चव झाली बाई.
हा हो.
हो,
छान झाले.
छान.
नंबर एक छान झाली बा.
काकू शाबू खायला आता आणि इकडे शिमला मिरचीला एकदम नवाजायला लागला. बघा, उलटच काहीतरी आहे का नाही?
स्पेशल आज केली शिमला मिरची.
मग स्पेशल केली ना शिमला मिरची.
काकूला एक पतशी.
हम्म.
चला, अशी झाली मस्तपैकी फ्राय शिमला मिरची.
हम्म.
वासायला छान. तू घे खायला.
लय गाळ बी नाही खावा, ताटात घे आणि फोटो काढून घे.
हम्म.
चांगली झाली. काकू, मी नाही गेले तुमच्या शेतात.
बर, करा.
2 आले सांगतो काकू.
हम्म.
मस्त अशी शिमला मिरची फ्राय.
कोण कोण जातो आहे?
या खायला.
केस मारली केसच्या अलीकडे आपलं.
मला माहित नाही.
पप्पाला दे, पप्पा
थांब ना, द्यायला थांब.